गेल्या 7-8 दिवसांपासून अगदी. नमस्कार, मी मयुरी, सिन्नरकरांचा आवाज SCN न्यूजमध्ये सर्व सिन्नरकरांचे व तालुक्यातील प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. पाहूया बातम्या विस्ताराने. गेल्या 7-8 दिवसांपासून अगदी सिन्नर शहरालगत असलेल्या खर्जेमळा परिसरात साधारणतः 5 बिबट्यांचे दर्शन नागरिकांना झाल्याने परिसरात भीतीचे वातावरण तयार झाले आहे. सदरील बिबट्याच्या कळपाने परिसरातील गाई वासरे आणि नागरिकांची पाळीव कुत्रे देखील फस्त केल्याने सायंकाळी 6 नंतर आता नागरिक घराबाहेर देखील पडत नसल्याने वन विभागाच्या वतीने बिबट्याला जेरबंद करण्यासाठी गुरुवार दिनांक 18 जानेवारी रोजी परिसरात पिंजरा लावण्यात आला आहे. पूर्वी जंगलात अथवा ग्रामीण भागात आढळणाऱ्या बिबट्या आता भक्ष्य व पाण्याच्या शोधात थेट मानवी वस्तीकडे वळला आहे. सिन्नर शहरातील खर्जेमळा अर्थात ढग्या डोंगराच्या पायथ्याशी असलेले कोठूरकर मळा, सातपुते मळा, नवले मळा, कोतवाल मळा परिसरात गेल्या 7 दिवसांपासून एक मादी व 2 बछडे यांचे दर्शन नागरिकांना घडले. काही युवकांनी त्यांच्या हालचाली आपल्या मोबाईलमध्ये कैद केले आणि त्यामुळे परिसरात घबराटीचे वातावरण पसरले. त्यानंतर दररोज या भागात या बिबट्यांच्या कळपांनी पाळीव जनावरे यांच्यावर हल्ला चढवण्यास सुरुवात केली. त्यामुळे परिसरात वन विभागाने पिंजरा लावावा अशी मागणी करण्यात आल्याने तात्काळ वन विभागाने देखील परिसराची पाहणी करत बिबट्यांच्या पाऊल खुणांनुसार परिसरात पिंजरा लावला आहे. आता जोपर्यंत हे बिबटे पिंजऱ्यात अडकत नाही तोपर्यंत नागरिकांनी स्वतःची व घरातील लहान मुलांची काळजी घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. SN न्यूजसाठी यश धनगर.
ही दुसरी आता बरं का. 1 2 3
थांब थांब थांब.
2
1 2, तिसरं निघलं, तिसरं निघलं बाय.
बघ तिसरा
थांब थांब, जाईन तिथे चालेल, थांब. शूटिंग चालू लागल्या.
बघ 3
अजून दोन बाकी, दोन बाकी आहेत अजून.
आणि दोन आहेत, दोन बाकी आहेत बघा, दोन बाकी आहेत.
थांब थांब थांब, इथं जागेवर आहेत ती. हे तीन तिकडे गेले होते, दोन्ही तीन.
आज खर्जेमळा येथे वन अधिकाऱ्यांना फोन करून पिंजरा लावण्यात आलेला आहे. आमच्या येथे जवळजवळ एक हप्त्यापासून बिबट्याचे वातावरण म्हणजे एकदम भयानक परिस्थिती आलेली आहे. एकदम नागरिकांना बाहेर पडण्यास असं दहशतीचं वातावरण झालेलं आहे. आमच्या इथे एक बिबट्या मादी आणि त्याचे दोन बछडे जवळजवळ 6 ते 7 दिवसापासून रोज फिरत आहे. आम्ही वन अधिकाऱ्यांना फोन करून तात्काळ पिंजरा लावण्यात आलाय त्यांच्याकडनं. आणि आमच्या इथं जनावरांपाशी दोन वासरं मारले, परत नागरिकांचे दोन कुत्रे पळवले, परत खर्जेमळा, कोठोरकरमळा, सातपुतेमळा, नवलेमळा, कुटेमळा या ठिकाणी बिबट्याची खूप दहशत माजली आहे. त्यासाठी आज इथे पिंजरा लावण्यात आलेला आहे. फक्त एवढंच विनंती आहे का नागरिकांनी संध्याकाळी 7 नंतर एकदम दहशतीचं वातावरण झाल्यामुळं आणि बाहेर पडू नये असं विनंती करण्यात येते.